काय कसं काय दिसत का नाही दिसत ना? <clears throat> चलो, गेल्या वर्षी केलेली, यावर्षी परत थर्टी फर्स्ट. मी दिसतोय का नाही काय माहित. आर इथं बघू शकता तुम्ही, अजगर मेलेला आहे. हाडकाने हाडकं संपलेत त्यात.
बस.
सरलाई बहीण निघाली. काय कसं काय दिसत का नाही दिसत ना? <clears throat> आमचं आलो आता थर्टी फसले, सगळी जेल्यात, फक्त माच राहिलो. माझं घ्या काय दिला काय माहिती. मला सांगलाय तू काय तर वेफर जेवण, दुकाना वेफर नाही का पेपर नाही, काहीतरी काय जेवण आलो. लंच बॉक्स त्या सध्या जेवण आलो. बघू चलो, गेल्या वर्षी केलेली, यावर्षी परत थर्टी फर्स्ट. मी दिसतोय का नाही काय माहिती. कोटात नाही कोट नाही, गौसा योगतात जाईल आता. चलो ढूंढते हैं उनको. हम आए हैं अफ्रीका के जंगल में. ये देखो चारों तरफ जंगल ही है. हम्म, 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 हम्म. विश्रांती. कोटरात अशी ही आमची मुरबाडची नदी आणि आहे स्वतः मी संघ मालक.
गावात काय रे आर इथं बघू शकता तुम्ही, अजगर मेलेला आहे. हाडकाने हाडकं संपलेत त्याची, एक्सपायर डेट झाले त्याची. पोरा गवाय नको. त्याला गवली. अशा प्रकारे इथून दूर निघतोय, म्हणजे इथंच आहेत. तर रस्ता कुठे आहे?
ब्लॉगर आलेला आहे आमचा. ए भाई, काय आहे का नाही खायला?
तर तुम्ही काय बोलू शकता का? बोला.
दे ना खायला, दे ना काय तर, भूक लागले जा.
हे का दान
तीन वाज परत पोहोचू ना.
जरी होते
दोन आहे परत.
स्वस्ता चमचा बैलगाडा शर्यत ना काहीतरी.
काय बोलायचा विषयच नाही.
अरे बोला बोला. तर तुमचं रक्त जमलं का? तुम्हाला लग्न करायला रक्त जमत नव्हतं, जमलं का? हम आ गए गाइस, ये देखो लिंबू चोर.
गर्दी नाही आता.
चांगला लिंबू पाणी बनाय का? आणि सगळा टेकून लिंबू काय आलो काय लिंबू पाणी पिया. अरे बस कुठे
तू दोन
तिकडे जा.
झोम झोम ना.
यो बघा आता लपून आलो.
आजीर तिरे होत
अरे अरे तो यो काला
अरे नका का आलाय? अरे कवडा आलं
इकडे झाला तेवढं.
लिंबू आहे का संत्री?
डेंजर आला ना माल पाठ आहे का? तर आम्ही जपून खाय आलो. तू आम्हाला सापडायला ये पोरा
हुशारा.
यो डेंजर बोडी आज बोडी रे आजी जाय कागद घाल कडे त्याला.
दोन कातर झाला.
अरे यो यो काला इकडं.
चला नको तेव्हा ते पाणी
क्या है बोलो ना अभी काय काढून तर ते
लोकांना तू दिसला नाही.
प्लॅन कॅन्सल झालेला आहे या पोराने.
अशा प्रकारे लिंबू सोलून करणी केलेली आहे.
तर आता कोणत्या तरी करणे करू. आता बघू भूता भीता सापडतात का. तर इथं जाते झाडातून आता मी, तर कोणी दिसला तर दिसला. तर यो इकडं.
झुमके
तितकं तुझे पाटात
अरे
आंबाट तोंड कर ना.
गांड माझ्या आंबाट तोंड.
आका पिया आहे का? दाखवडा मा पिन जेवढा पिया तेवढा.
ताप धर.
वा.
बस.
तर तुम्ही भात असा आहे, तुम्ही काय बोलू शकता का?
चला आता आता जा एक महिना आधी.
काय यो बेंचो यो रोहित साल्या.
आ, भात कोणी बनवलाय?
ये ये कुक गांडील पुक.
कुक कोण आहे? कुक कुक ए इकडे बघ रे.
माग बाळ्या कामाचा काय आग बाळ्या कामाचा असं का मी आयलय तर एक मन आहे आता.
माल नाही यार. नाही आतमध्ये चांगला आहे.
अरे काय लवडा चांगला.
नाही आतमध्ये चांगला आहे ना, तर आतमध्ये चांगला आहे
वे मारला माझ मग आठवला काम करीत. अरे चांगला आहे ना काय
नाही चांगला आहे रे, पण मग रस्साच पिन माल नको भात.
आपली
दे इल्ले भाल जाऊ दे. हे घ्या रे घ्या.
होता ढूंढ ना.
यो योग भात आणि यो इकडे व्हीआयपी माणसात भात आहे.
ना नाही कांदा काय फुका करता रे.
अरे नाही ना उम्या आपल्या
अरे नाही उम्या, तो पोटात जाऊन शिजल.
अरे
कोण कोण ठेलाय रे नाव त्या कोण कोण नाव ठेलाय?
ना नाही
हा
ये
का ते ठेले का पडले दोन दिवस नाही का पाय आलं. व्हीआयपी माणसा बाद झालाय वाटत.
बदल होता उतरा हो नाही गाडी कडवा ती याला आता
मग ये
नाही चांगलाय आपल्या दोघांचा बा
अरे उम्या
ए जा ए दोघांना
वाढ. हा दोघा मान नको तावडू मा योग तांडा पेलाय.
ये ये
काय घ्याव? चिकन टिक्का.
मार
तुम्ही
काम ना ये स्वयं आहे. अरे त्याला याची का
उतर. थांब, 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 जेवण, जेवण, जेवण. आपल्या दोघांना काय यो व्हीआयपी माणसाचा भात, यो खरबडे भांड्याचा भात.
काय नाही राहत तू पक्का.
नाही रे, अरे ते भात कमी पडेल तर यो शिजायला आहे.
मला वाटलं
हमारे तर नाही होत.
अरे झाला ना दे दे ना असा असा हे बघायला का आपण
नाही.
येडा, अरे यो चांगला आहे त्यांच्यापेक्षा.
तुला जे आधी तुला दे मग आम्ही
कोण? हा.
चमचा कोण काय द्यायला?
एक महिना लवकर या काय रे आता लेख पीस अरे वो तो फोन आहे जन्म ब्लॉग मध्ये तो आयफोन आहे तिकडे.
यो कंचा आहे फोन आहे, कोण आज आहे यो? आणि ते कॅमेरा बा चालू आहे.
याची गाठ का भेटत काय ते मारे काय काय बाचा
यो. बा, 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 बा. दिसत का नाही
त्याला कोण सांगशील लय सांग अरे ते काय बाबू.
आपल्या जेवणी आहे का? तुम्ही काय दोन शब्द बोलू शकता का भाताबद्दल?
एक नंबर एक नंबर आहे this block बटा बडा थाट आणि राईस कडी पत्ता आणि this is कांदा एक
चिकन तळी मस्त.
हे जुना माझा मग आणले काम
हा व्हीआयपी माणसाचा भात आला आता.
येतच
याला बोलतात भात. भातात रस आहे का रशात भात आहे त्यांना समज. व्हीआयपी माणसाचा भात. पण भाताला नाव ठेवता, मेन गोष्ट बनवता नाही ती वेगळी गोष्ट आहे. फुल चर्चा आहे इकडे. त्या प्रकारे आमचं जेवण झालेलं आहे. जेवण मात्र सुंदर, अप्रतिम,
अप्रतिम
अविश्वास अविश्वसनीय. थांब रे. अजून
हा सुंदर
चिकन एवढा खास नव्हता झाला, पण भात म्म, चुम्मा.
बाबा
एम ए म्हणताय कायम स्टँड.
एलिफंट एलिफंटाला रात्री हडी आणि ती उत्तर दे या या
हेच कारण तू लगीन नाही माझे.
अरे खूप तुझ्या जिंदगी फंटा फंटा ए माझा सोडून दे तुमची काही शोधील त्या इथे. आमचा विषय कोण आहे आणि टाकल्या मोर्चा बोल.
अरे ए दा, अरे ए दा, इनोचा होऊ शकता, आपला का नाही?
कोणाचा कायचे काम आता का?
काल्या सगळ्यात टेन्शन वाला काम.
टेन्शन नाही बहुत तारास का पकास तारास येतो पण आवडा तारास ना काय करे दुसऱ्याचे टोपा ना.
हो. कोण आता ह्यो?
दीपक क्या है?
दीपक त्यांचा टोन माझी काहीच नाही घेतला.
मुझे सिर्फ रहता है.
म्हणजे आणला तर होता होता का दवळा होता? काय करून या ना तुमची काशी गरज.
आईला
सरलाई बहीण निघाली भावाची लाडी नेसली मायराची सारी. आमचे वाळा का तुम्ही
उडी येते ना चांगली.
एक नंबर.
उडी घालवा चांगली आता विषयच नाही.
मला अशा मला अशा उड्या नाही जमल्या, मग दुसरे उड्या घालेल.
इथं कुठे येणार
<laughs>
नाही माल माहित नसतो.
कोणाला पिटायला इंडायचा नाही येतो उड्या.
आणि दगडी नसतं या
ये ना सॅक्स वाढवायचंय.
हे आयफोन सिक्स्टीन फिफ्टीन फोर मॅक्स घालवा ना उड्या सगळे घाल.
काय
ते दर औषध <laughs> आ गातू आ गाताय गाले ना.
ये डोका काय
आ.
हे व्हिडिओ चालते ना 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 ना
अरे मी आलो.
आमची पार्टी झाली.
ना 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 ना.
काय करा कंबवा
अजून फोटो काढा थांबला काय
पण डेंजर येतं ना.
काय
मॅचेक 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 मॅचेक
आजाद केलं तुला पाकरा.
नाही ना
मग कसं आहे
काय नाही ना पाखरा बुजून आला तुला.
मग कसं आहे? ए, इसकी मुंडी गुम गई, मुंडी गुम गई.
हा ब्लॉग इथे संपतोय. आम्ही चाललो आमच्या गावा. तर भेटूया आता नंतरच्या ब्लॉग मध्ये. Tata, good bye, see you. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.